नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत, ईश्वरी मी बसने जाऊ का असं अर्णवला विचारत असते. अर्णवला मग लक्षात येतं की ती बहुतेक घाबरते गाडीमध्ये बसण्यासाठी. मग तो तिला विचारतो, तेव्हा ती म्हणते मला खूप भीती वाटते. तर तो म्हणतो मला बिना ब्रेकच्या गाडी चालवता येत नाही आणि कुणाची काच पण फोडता येत नाही, त्यामुळे मी तुला सेफली घेऊन जाऊ शकतो, तुला नुकसान होऊ देणार नाही. झालं तर माझं नुकसान होईल पण तुझं होऊ देणार नाही, तुला सुखरूपपणे ऑफिसला पोचवेल मी असं म्हणतो. आणि मग ती हसते. तुम्ही असं नेहमी आनंदी राहत जा असंही ती त्याला सांगते. आणि मग तो म्हणतो मग मी काय रोज माकडासारखा राहतो का? त्यावरती खूप हसायला येतं ईश्वरीला. मग तिच्याकडे तो रागाने पाहतो. मग ती म्हणते लवकर चला ऑफिसला. मग ऑफिसला गेल्यानंतर तिथे ती त्याला thank you म्हणते, तुम्ही मला लिफ्ट दिली इथपर्यंत त्याच्यासाठी खूप धन्यवाद असंही म्हणते. मग तो तिला it's okay म्हणतो आणि मग तो त्याच्या कॅबिनच्या दिशेने जाऊ लागतो. जाता जाता मागे वळून पाहतो, आता तुलाही ह्या टेबलपर्यंत लिफ्ट देऊ का, तुला इथपर्यंत आणून सोडू, लाग आपापल्या कामाला, ऑफिसला पोचलीस ना, आणि पुढे कोणती कोणती मीटिंग आहे त्याची डिटेल्स पण मला लवकरात लवकर आणून दे असं सांगून तो आतमध्ये जातो. इकडे ईश्वरी देवाची पूजा करते, तिची सुरुवात कामाची करते. हे सगळं पाहून लावण्याचा मात्र संताप होत असतो. ही मूर्ख मुलगी बघता बघता अर्णवच्या गाडीतनं आता ऑफिसला यायला लागली. तिचा बिघडलेला मूड पाहून आकाश तिला विचारतो, काही झालंय का, तुझा मूड का खराब आहे? तेव्हा ती म्हणते ह्या ऑफिसमध्ये कुणाला कसलंच तारतम्य राहिलेलं नाही, बॉस कोण किंवा कामगार कोण हेच कळेना, कोणीही काहीही करू लागले, सगळेजण आपापली मनमानी करते. आता हा विचारात पडतो आकाश की ही असं का बोलते. त्यावेळेला ती म्हणते it's okay, तू तुझं काम कर, मी माझं काम करते असं म्हणत तिथून ती निघून जाते. पण जाताना ईश्वरीकडे रागारागाने मोठी मोठी डोळे करून पाहत पाहत ती गेलेली असते. आकाशला मात्र फार विचित्र वाटते, ही अशी एकदम विचित्र का वागू राहिली. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल, नम्रताला आत्या सांगत असते कुठे कुठे कोणत्या कोणत्या साड्या डिलिव्हरी करायच्या. तितक्यात मी आत येऊ का असं म्हणत राकेश दार वाजवतो आणि येणारे असं त्याला सांगत आत्या म्हणते काय झालं. त्यावेळेला तो म्हणतो माझ्याकडनं काल तुमचा एक कप फुटला, मग आता मला त्याचं भरपाई द्यावी वाटली, माझ्या मनाला ते काही पटेना, म्हणून मी तुमच्यासाठी कपांचा सेटच घेऊन आलेलो आहे. त्यावेळेला आत्या म्हणते अरे बापरे, एक कप फुटला म्हणून कपांचा एवढा सेट आणण्याची काही गरज नव्हती, आमच्या ईश्वरीकडनं तर नेहमीच कप फुटत असतात. त्यावेळेला तो हसतो आणि तो म्हणतो मला ना चहा प्यायचा आहे तुमच्या घरी, पण मी तुम्हाला माझ्या हातनं बनवून पाजणार. सगळेजण त्याला नकार देत असतात, अहो तुम्ही आमच्याकडे आलाय, आम्हीच तुम्हाला बनवून देतो. पण तो म्हणतो नाही, मी इतका भारी चहा बनवतो ना, तुमचा बसलेला आवाजच खुलून जाईल असा चहा बनवतो असं म्हणत तो किचनच्या दिशेने जाऊ लागतो. आणि त्याला मदत करायला येऊ का आत्या विचारते, तेव्हा तो म्हणतो नाही, मला सगळं माहिती आहे कुठे काय मी बनवतो. आत्या मग नम्रताला म्हणते किती चांगला माणूस आहे बघ ना.
नम्रताही म्हणते, हो ना गं. राकेश किचनमध्ये उभं राहून सगळं किचन एक कटाक्ष टाकत बघून घेतो, एकदम साफसुथरं नीटनेटकं. मग आत्याची तारीफ करायला तो पुढे येतो आणि सांगतो, आत्या तुमचं किचन इतकं साफसुथरं सुंदर आहे. माझी आई ना नेहमी म्हणायची, एखाद्या बाईची पारख करायची असेल तर त्या तिच्या घरातल्या वस्तूंवरनं करावी. सगळं कसं नीटनेटकं, जागच्या जागी, कुठलीही वस्तू कुठेही पडलेली नाही. त्यावेळेला आत्या म्हणते, हे बघ मला लहानपणापासून सवय आहे, मला कुठली पण गोष्ट ना एकदम टिपटॉप जागेवरच पाहिजे. जसं की माझा पंप, तो नेहमीच फ्रीजवरतीच असतो. मला ना कधीही अस्थम्याचा अटॅक आला तर माझा हात सगळ्यात पहिले तिथेच जातो. तशी सवय लागली मला. प्रत्येक गोष्टीची एक जागा आहे, त्याच गोष्टीच्या त्या जागेवर ठेवायची. राकेशच्या लक्षात येतो पंप नेहमी तिथेच असतो. मग तो कुणाचं लक्ष नाही हे पाहून तो पंप घेतो आणि खिशात टाकतो, कारण त्याचा आता नवीन प्लॅन सुरू होणार, तो म्हणजे आत्याच्या जीवावरच उठणार ना, मग तो वाचवायला येणार. ठरल्याप्रमाणे त्याने तो पंप खिशात टाकलेला असतो. इकडे ऑफिसमध्ये PAला अर्णवने बसवून ठेवलेलं असतं स्वतःच्या डोळ्यासमोर. तिला तो डिटेल्स काढ म्हणून तिथेच बसून सांगितलेलं असतं. मग अर्णव मशीनकडे बघतो. त्याच्या आईची इतक्या वर्षांची बंद पडलेली मशीन चालू झालेली, त्यामुळे त्याला खूप आनंद झालेला. त्या मशीनच्या तो जवळ जातो, त्याच्यावरनं अलगदपणे हात फिरवतो, जणू काही त्याची आईच ती. मग त्या दिवशी ईश्वरीने जो कपडा शिवलेला असतो त्याचं तो बारकाईने सगळं निरीक्षण करतो. स्टिचिंग तर खूपच छान आहे आणि एवढं बारकाईने इतकं छान स्टिचिंग कसं केलं आहे म्हणून तो विचारात पडतो, ही जर जास्त शिकलेली नाही तर. मग तो तिला प्रश्न विचारतो, तू कुठे शिकलीस? तेव्हा ती म्हणते, मी बचपन से एवढं बोलते, त्याला शिकायची काय गरज. तेव्हा तो तिला म्हणतो, अगं वेडी, बोलण्याबद्दल नाही बोलते मी, तू एवढं छान शिलाई काम कुठे शिकली? तेव्हा ती म्हणते, स्कूलमध्ये, आमच्या इथे इंदोरला स्कूल आहे, मी ना शिवणकाम विणकाम सगळं करते. इंदोरला खूप थंडी असते ना, मग मला स्वेटर पण विणता येतात. अर्णव तिला एवढी डिटेल देऊ नको, मी फक्त कुठे शिवतो शिकली एवढं विचारलं, किती डिटेलमध्ये बोलते तू, तुला बोलायचा कंटाळा येत नाही का? तेव्हा ती म्हणते नाही. मग तो म्हणतो, आता ना तुम्हाला डिटेल देता देता कुठल्या शाळेत गेली, किती वेळा गेली, कोणत्या बसने गेली, टिफिनला काय नेलं, एवढं सगळे डिटेल देत बसू नको, तू तुझ्या कामाला लाग. त्यावेळेला ती सांगू लागते, सर मी हे कलर्स ना व्यवस्थितपणे अरेंज करून घेऊन येते, कारण आज मला जेवणाला सुट्टी आहे, मग मी हे सगळं काम निवांत करून आणते. त्यावेळेला तो म्हणतो, नाही, जेवण करायला हवं अगोदर. पण ती निघून जाते. सुट्टी का घेतली असेल, हा काय प्रकार, बहुतेक ती डब्बा आणायचं विसरले असेल म्हणून कदाचित असं असेल का.
पिऊन येतो आणि त्याला मग अर्णव विचारतो, जेवणाला कधी कधी तुम्ही सुट्टी का घेतात? त्यावेळेला तो सांगू लागतो, आम्ही जर टिफिन कधी घरी विसरलो तर आम्हाला नाईलाजाने जेवणाला सुट्टी घ्यावी लागते. आता अर्णवच्या हेही लक्षात येतं, बहुतेक ही विसरभोळी तिचा टिफिन आणायचंच विसरली. त्याला एक युक्ती सुचते. मग इकडे मात्र लावण्या फार संतापलेली असते, तिची चिडचिड होत असते. आजकाल हे दोघंजणं खूपच एकमेकांच्या जवळ यायला लागले आहे. त्यांच्यामध्ये वाढणारी मैत्री ही तिला पाहावीनशी झाली. मग ती सगळ्या वस्तू फेकायला सुरुवात करते. तिची मैत्रीण म्हणते, अगं तू हे सगळं काय करत आहेस, काय एवढी चिडचिड करते? त्यावेळेला ती म्हणते, माझ्याकडनं सहनच होत नाही, ती मुलगी दिवसेंदिवस त्या एजेच्या जास्तच जवळ जाऊ लागली आहे. आता काहीतरी आयडिया करावीच लागेल तिला त्याच्यापासून दूर करण्यासाठी. आणि तुला तर मी इतकं छोटंसं काम दिलं होतं तेही तुझ्याच्याने पार पाडल्या नाही ना. आता माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे, काय असेल गं ती? म्हणून मैत्रीण तिला विचारू लागली. तिला आठवतं एजेने तिला सांगितलं होतं चांगलं काम केल्यावर ॲप्रिशिएशन लेटर द्यायला हवं. मग आता मी ते लेटर त्या मुलीला देणार. तिची मैत्रीण म्हणते, काय गरज आहे तिला ते लेटर देण्याची? पण ती म्हणते, नाही, लेटरमध्ये आपण तिच्या आयुष्यात एक ट्विस्ट आणणार आहोत. तिला 8 दिवसाची सुट्टी त्या लेटरमध्ये देणार, ती सुट्टीवर जाणार आणि येणारच नाही. मग त्या दोघांना वेगळं करायला आपल्याला सोपं जाईल. असा आता लावण्याचा नवीन प्लॅन असतो. इकडे मात्र अर्णव फार आनंदी असतो. तो सगळ्या स्टाफला बोलवतो आणि म्हणतो, मला तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची. माझ्या आईची मशीन चालू झाल्याबद्दल आज माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना लंच फ्रीमध्ये. असं म्हटल्यानंतर सगळे स्टाफ खुश होतात. आणि इथून पुढे जर कधी कोणी टिफिन आणायचं विसरलं तर आपल्या कॅफेमध्ये 3 वेळा महिन्यातनं फ्रीमध्ये जेवण करू शकतो, तिथे पैसे पे करावे लागणार नाही. हे ऐकल्यानंतर सगळ्या स्टाफला फार आनंद होतो. सगळेजण टाळ्या वाजवून या गोष्टीचं स्वागत करू लागतात आणि अर्णव मग सगळ्यांना खुशखबर दिल्यावर आत जातो. तितक्यात एक मुलगी म्हणते, आकाश सर तुम्ही तरी आमच्यासोबत लंच करा ना, आम्हाला आवडेल. मग आकाशला एवढा हट्ट केल्यानंतर सगळ्यांसोबत लंच करायला आकाश तयार होतो आणि कॅफेमध्ये तो लंचसाठी जातो. इकडे नम्रता सगळ्या साड्या डिलिव्हरी करायला गेल्यामुळे आत्याला फार मदत होते. आत्या म्हणते, इशू तरी कामात येत नाही, बिचारी नम्रता तरी माझ्या खूप कामात येते, गुणाची आई माझी लेक, असं म्हणत कौतुक करत घरात एकटीच बसलेली असताना इकडे राकेशचा नवीन प्लॅन सुरू झालेला आहे. राकेशने त्याच्या एका ओळखीच्या व्यक्तीला बोलवलेलं असतं, त्याला पैसे देऊन एक काम करायला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तो व्यक्ती येतो, सरांना लांबूनच नमस्कार करतो आणि तोंडाला रुमाल गुंडाळून तो धूर मग त्या घराच्या आसपास फिरकवायला सुरुवात करतो. त्या धुरामुळे सगळीकडे खोकण्याचा आवाज येऊ लागतो आणि आत्याच्या घरामध्ये इतका धूर गेल्यानंतर तर आत्या आधीच श्वासाचा त्रास, त्यात इतक्या धुराने बिचारीला तर श्वासच घेता येईना. राकेश नवीनच ट्विस्ट ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणणार. पुढील भागात आपल्याला ह्या गोष्टीही पाहायला मिळणार. अर्णवचा संताप होत असतो, मी एवढा फ्री लंच दिला आहे आणि ह्या बाईला इतका ॲटिट्यूड आहे की मी लंच दिला आहे म्हणून तो खायचा नाही, म्हणून ही बाई खायलाच गेलेली नाही. त्यामुळे तो तिच्याशी वाद घालतो. ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते पण तो ऐकूनच घेत नाही. तिला फाड फाड बोलून रागारागाने तिथून निघून जातो. तिचं सांगायचं राहूनच गेलं की तिने जेवण का केलं नाही, कारण तिने उपवास केलेला असतो. आणि इकडे लावण्याने त्याच गोष्टीचा फायदा घेत तिच्या हातावरती ॲप्रिसिएशन लेटर देत 8 दिवस ऑफिसला द्यायचं नाही आणि ते लेटरही फाडून तिच्या हातात दिलेलं आहे. त्यामुळे त्या दोघांमध्ये आणखी एकदा नवा गैरसमज निर्माण होणार. चला तर मग आपण पुढे पाहू काय ट्विस्ट येतोय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर.